palghar ची बातमी आहे. palghar च्या मुख्याधिकारी nidhi choudhari यांना श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्यानं वाद निर्माण झालाय. 24 एप्रिलला श्रमजीवी संघटनेनं palghar मध्ये चौधरींना घेराव घातला होता. यावेळी कार्यकर्ते आपल्याशी अतिशय असभ्यपणे वागले, धक्काबुक्की केली असा आरोप चौधरी यांनी केलाय. इतकंच नाही तर या घटनेनंतर अतिशय उद्विग्नपणे ट्विट करत त्यांनी महिला अधिकाऱ्यांशी जे वर्तन केलं जातंय त्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केलाय. गुंडांचा सामना करण्यापेक्षा गोळ्यांचा सामना करणं सोपं असं ते आपल्या ट्विटमध्ये म्हणाले आहेत. nidhi choudhari यांनी ट्विट काय केलंय ते आपण पाहूया. भर सभेमध्ये वस्त्रहरण होणारी द्रौपदी ही शेवटची महिला ठरली असती तर बरं झालं असतं, पण महाभारतातल्या अशा घटना भारतीय महिलांच्या बाबतीत रोज होतात. गुंडांचा सामना करण्यापेक्षा गोळ्यांचा सामना करणं सोपं आहे. आज व्यवस्थेत गुंड हेच देव झालेत. श्रमजीवी संघटनेच्या सहचिटणीस स्नेहा पंडित दुबे दूरध्वनीवरून आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. स्नेहा दुबे, आपण nidhi choudhari यांनी जे ट्विट केलेलं आहे त्या संदर्भात पहिली आपली प्रतिक्रिया काय असेल? श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना धक्काबुक्की केली, त्यांच्यासोबत असभ्य वर्तन केलं असं निधींचं म्हणणं आहे.
हॅलो.
बोला.
हां, पहिली गोष्ट तर ही आहे की जो 24 तारखेला जे काही श्रमजीवी संघटना आंदोलन करत होती ते आंदोलन कुपोषणासारख्या गंभीर प्रश्नांसाठी करत होती. अंगणवाडीच्या सेविकांना 6-6 महिने पगार दिला जात नाही, THR निकृष्ट दर्जाचा दिला जातो लहान मुलांना. जो काही जिल्हा परिषदेकडे 6 कोटी 72 लाख रुपयाचा जो काही राज्य सरकारकडनं जो निधी आलेला आहे तो सुद्धा अजून अंगणवाड्यांना मिळालेला नाहीये. अशा परिस्थितीमध्ये आपण कुपोषणाची सामना कसा करणार आहोत? हे सर्व प्रश्न घेऊन अंगणवाडीच्या सेविका, श्रमजीवीचे कार्यकर्ते सीओ मॅडमना भेटायला गेले होते आणि सर्व चर्चा पोलिसांचा पूर्ण गराडा सीओ मॅडमना होता. पोलिसांच्या संरक्षणामध्ये ही सर्व चर्चा झाली. 2 तास ही चर्चा चालली आणि सीओ मॅडमचं म्हणणं होतं की आम्हाला काही मागण्या आहेत त्या जिल्हा परिषदेच्या लेवलच्या आहेत आणि काही तिकडे आहेत.
नाही, स्नेहा दुबे, आपण म्हणताय ते बरोबर आहे की अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपण गेला होतात, पण आता दृश्यांमध्ये जे दिसतात एखाद दुसरी महिला दिसते, बाकी सगळे पुरुष कार्यकर्ते दिसतायत आणि मग तुम्हाला असं म्हणायचंय का की मॅडम खोटं बोलता आहेत?
ठीक आहे, करू द्या तुम्ही माझं म्हणणं आधी मला पूर्ण करू द्या, मग तुम्ही प्रश्न विचारा.
थोडक्यात प्रतिक्रिया द्या.
ठीक आहे. पूर्णपणे जर त्यांना धक्काबुक्की झाली असती तर पोलीस गप्प बसले असते का? त्यांच्या केबिनपासून त्यांच्या गाडीपर्यंत पूर्णपणे त्या पोलिसांच्या गराड्यामध्ये गेलेले आहेत.
एवढंच अगं जर त्यांना अश्लील शिवीगाळ झाली असती, त्यांना तिथे धक्काबुक्की झाली असती तर पोलीस गप्प राहिले असते का, हा आमचा प्रश्न आहे. पोलिसांनी तिथे ॲक्शन का नाही घेतली? त्यांनी जी FIR केलेली आहे ती दुसऱ्या दिवशी केलेली आहे. त्याच्यामध्ये कारण सुद्धा त्यांनी उशिरा FIR करण्याचं असं दिलेलं आहे की परिजनांशी चर्चा करून मी FIR दिलेली आहे. याचा अर्थ काय होतो, तुम्ही विचार करून समजून उमजून संघटनेवर खोटे आरोप करताय आणि संघटनेला संपवण्याचा कट म्हणून, आणि महत्त्वाचं म्हणजे कुपोषणासारख्या गंभीर प्रश्नावर जे संघटना 2 वर्ष सतत आंदोलन करते, या सगळ्या प्रश्नांवरून लक्ष वेधण्याचं
म्हणजे श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांवर जे आरोप केले ते तर स्नेहा दुबे आपण फेटाळताच आहात, त्याच्या पुढे जाऊन आपण असं म्हणताय की संघटना पूर्णपणे संपवण्याचा हा कट मॅडमचा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो फेटाळतेच आहे, कट आहे, बरोबर आहे, कट आहे. आणि कुपोषणाचा प्रश्न एवढा गंभीर आहे, त्या प्रश्नावरून लक्ष दुर्लक्षित करण्याचा हे प्रश्न आहे.
नक्की नक्की, धन्यवाद. आपला मुद्दा लक्षात आला. श्रमजीवी संघटनेच्या दुबे आपल्या सोबत होत्या, त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. त्यांनी उलट मॅडमवरच टीका केलेली आहे, निधी चौधरींवर टीका केलेली आहे. निधी चौधरींनी जाणून बुजून विचारपूर्वक हे आरोप केलेले आहेत. श्रमजीवी संघटना संपवण्याचा हा कट आहे असं त्यांचं म्हणणं आहे.